गडहिंग्लज तालुक्यातील आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखान्यातील आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मधील अकरा कोटी बेचाळीस लाख रुपयांचा अपहार आणि अठरा कोटी एकोणतीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा आरोप पदाधिकाऱ्यांवर ठेवण्यात आलाय. त्यामुळे लेखापरीक्षक सुशांत फडणीस यांच्या अहवालाच्या आधारे दाखल केलेल्या एफ आय आरनुसार दोषींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी सभासदांनी केली आहे. पोलीस निरीक्षकांना दिलेल्या निवेदनात सभासदांनी दोषींना त्वरित अटक करण्याची मागणी केली आहे. गडहिंग्लज तालुक्यातील आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखान्यामध्ये झालेल्या अपहार प्रकरणी तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एफ आय आर नोंदवण्यात आलाय. मात्र केवळ मुख्य लेखापाल बापूसाहेब रेडेकर यांना अटक झाली आहे. इतर दोषी मोकाट फिरत असल्यानं सभासदांमध्ये संताप व्यक्त होतोय. पोलीस प्रशासन कारवाईसाठी जाणीवपूर्वक टाळाटाळ करत असल्यानं दोषींना अटकपूर्व जामिनासाठी संधी मिळत असल्याचा आरोप सभासद करतायत. पोलीस प्रशासनाच्या या हलगर्जीपणामुळे कारवाईला विलंब होत असल्याचं दिसून येत आहे. सभासदांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली असून तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे. दोषींवर तातडीनं कठोर कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सभासदांनी दिलाय.